मानसिक स्वास्थ्याच्या समस्या किंवा मानसिक आजार ही क्वचित कुणासोबत घडणारी गोष्ट राहिलेली नाहीये. असा अंदाज आहे की पुढच्या पंधरा ते वीस वर्षांच्या काळात असं एकही कुटुंब उरणार नाही ज्यामध्ये एकही मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती नसेल. अमेरिकेमध्ये प्रौढ जनतेपैकी वीस टक्के लोक कुठल्या तरी प्रकारच्या वैद्यकीय निदान झालेल्या मानसिक आजारापासून त्रस्त आहेत. पंचावन्न टक्के म्हणजे दोन कोटी ऐंशी लाख लोक अशी आहेत ज्यांना मानसिक आजार आहेत पण ते उपचार घेत नाहीयेत. तर हे खूप महत्वाचं आहे की अशा वेळी इनर इंजिनिअरिंगला मोठ्या प्रमाणात महत्त्व प्राप्त झालं पाहिजे. इनर इंजिनिअरिंग तुमचा दृष्टिकोन बदलण्याबद्दल नाहीये, तुमचे नीतिमूल्य बदलण्याबद्दल नाहीये, काही थोड्या युक्त्या शिकण्याबद्दल नाहीये. हे तुमच्या आतली मूळ केमिस्ट्री बदलण्याबद्दल आहे. तुमच्या शरीराची केमिस्ट्री एक आनंदी केमिस्ट्री बनवण्याबद्दल आहे. आम्ही इनर इंजिनिअरिंग ऑनलाईन पुन्हा एकदा नव्या स्वरूपात लॉन्च करत आहोत. सात चरणांमध्ये सद्गुरूंसोबत तुमचं जीवन बदला. कृपया ह्याचा उपयोग करा आणि हे सबंध जगापर्यंत पोहोचवा. चला हे घडवून आणूया.